नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण वटसावित्री व्रताची संपूर्ण कथा ऐकणार आहोत. स्कंद पुराणात या व्रताचे वर्णन करण्यात आले आहे. वटसावित्री व्रत कथेमध्ये देवी सावित्रीने पती सत्यवानाच्या मृत्यूनंतर पतीचे जीवन परत आणण्याची कथा सांगितली आहे. या कथेबद्दल असे म्हटले जाते की ही कथा सौभाग्य प्रदान करणारी आहे. त्यामुळे वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाखाली या कथेचे सविस्तर पाठ करावे आणि विवाहित महिलांनी ही कथा श्रवण करावी. भगवान शिव आणि देवी पार्वती एकदा कैलास पर्वतावर बसल्या होत्या. तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, हे देवांचे स्वामी भगवान शंकर, जगाचे पती, प्रभास परिसरात स्थित ब्रह्मदेवाची प्रिय सावित्री देवी, कृपया मला तिचे चरित्र सांगा, जे त्यांच्या व्रताचे महत्त्व आणि त्यांच्या नातेसंबंधाचा इतिहास आहे आणि जे स्त्रियांसाठी त्यांच्या पतींच्या वचनबद्धतेसाठी फायदेशीर आहे, जे सौभाग्य आणि मोठी प्रगती आणते. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे महादेवी, मी तुला प्रभात क्षेत्रातील वसलेल्या सावित्रीचे विलक्षण चरित्र सांगतो. हे माहेश्वरी, ज्या पद्धतीने राजकुमारी सावित्रीने सावित्री स्थळ नावाच्या ठिकाणी उत्कृष्ट वटसावित्री व्रत पाळले होते. चला तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. मद्रा देशात सर्व प्राणी मात्रांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर असणारा एक धार्मिक राजा राहत होता. त्याचे नाव अश्वपती होते. धर्मनिष्ठ, क्षमाशील आणि सत्यवादी असूनही राजा निपुत्रिक होता. एकदा तो राजा प्रभास परिसरात फिरत असताना सावित्री स्थळावर आला. तेथे राजाने आपल्या राणीसह हे व्रत पाळले, जे सावित्री व्रत म्हणून ओळखले जाते, जे सर्व इच्छा पूर्ण करते. नारदजींचे हे ऐकून राजकन्या सावित्री राजाला म्हणाली, राजे, कधीतरी कोणाला तरी काहीतरी बोलतात. ब्रह्मभेट फक्त एकदाच सांगितले जाते आणि मुलीला एकदाच दिले जाते. या तीन क्रिया केवळ एकदाच केल्या जातात आणि पुन्हा पुन्हा नाही होत. दीर्घायुषी असो की अल्पायुषी, चांगले असो वा वाईट, वराची निवड एकदाच केली जाते. आता मी दुसरा वर निवडणार नाही. नारदजी म्हणाले, अरे राजा, जर तुम्हाला ते योग्य वाटत असेल तर लवकरात लवकर तुमची कन्या सावित्रीचे कन्यादान करून द्या. राजाने सावित्रीचा विवाह सत्यवानाशी एका शुभ मुहूर्तावर विधीनुसार केला. सत्यवानासोबत आश्रमात राहून सावित्री नारदजींनी काय बोलले ते आठवत असे आणि सत्यवान कधी निघून जाईल ते दिवस मोजत राहायची.
सत्यवानाच्या मृत्यूला तीनच दिवस शिल्लक राहिले असताना सावित्रीने उपवास केला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून देवांची व पितरांची पूजा केली. त्यानंतर सासू सासरे यांच्या चरणकमलांची पूजा केली आणि तीही पतीसोबत जंगलाकडे निघाली. जंगलात लाकूड तोडत असताना सत्यवानाला अचानक डोकेदुखी सुरू झाली. सावित्री म्हणाली, तू काही वेळ माझ्या मांडीवर डोके ठेवून झोप आणि मग आपण आश्रमाकडे जाऊ. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर पडताच सावित्रीने पाहिले की एक काळसर रंगाचा मुकुट घातलेला, पिवळी वस्त्रे घातलेला, जो खऱ्या सूर्यासारखा उगवला होता, तो तिच्या समोर उभा आहे. सावित्रीने त्याला प्रणाम करून विचारले की तू कोण आहेस? त्यावर यमराज म्हणाले, मी यम आहे, जो सर्व प्राणीमात्रांसाठी भयंकर आहे आणि त्यांना त्याच्या कर्मानुसार योग्य शिक्षा देतो. म्हणून हे भक्त सावित्री, शेजारी पडलेला तुझा नवरा कालबाह्य झाला आहे. यमदूत त्याला पकडून घेऊन जाणार नाहीत, म्हणूनच मी स्वतः आलो आहे. असे म्हणत यमराज जो स्वतःला फासावर लटकवणार होता, त्याने सत्यवानाच्या शरीरातून फक्त अंगठ्याच्या आकाराचा आत्मा जबरदस्तीने बाहेर काढला. यानंतर यमपुरीच्या दिशेने चालण्यास सुरुवात केली. सावित्री ही यमाच्या मागे लागली. यमराजांनी सावित्रीला सांगितले की कोणताही जीव यमाच्या मार्गाने आपले जीवन संपवल्याशिवाय जाऊ शकत नाही. सावित्रीने यमराजाला सांगितले, मी तुझ्यासारख्या सज्जन माणसाबरोबर चालते आहे. माझे पती तुझ्याबरोबर आहेत, त्यामुळे तुझ्याबरोबर चालताना मला कोणतीही लाज किंवा अपराध वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या जगात स्त्रियांना त्यांच्या पतीशिवाय स्थान नाही, म्हणूनच मी तुमच्या मागे आहे. सावित्रीचे गोड शब्द ऐकून यम म्हणाला की मी तुझ्या बोलण्याने प्रसन्न झालो आहे, म्हणून तुला जे वरदान हवे आहे ते माग. तेव्हा सावित्रीने यमराजाकडे तिचे हरवलेले राज्य, सासू सासऱ्यांची दृष्टी आणि शंभर पुत्रांचे वरदान मागितले. त्याच्या वरदानात अडकलेल्या यमराजाने सत्यवानाचा आत्मा मुक्त केला आणि तो सावित्रीला परत केला. सावित्री आपल्या पतीसह आश्रमात परतली. सावित्रीने सावित्री देवीचे व्रत पाळले, त्यामुळे सासू सासऱ्यांची दृष्टी परत आली. त्याला त्याचे राज्य मिळाले आणि त्याला शंभर पुत्र झाले.